काय पाहून राहिली? अगं मम्मी, तू तर टीचरच दिसते. आ? <laughs> अगं हो ना मम्मी, आमच्या टीचर अशाच दिसतात, तुझ्याच सारख्या. बरं बरं, कशासाठी चालू आहे एवढा मस्का? काय पाहिजे टिफिन मध्ये आज? आ? <laughs> आज टिफिन मध्ये पॅटीस पाहिजेत आणि 2 पॅटीस एक्स्ट्रा पाहिजेत माझ्या फ्रेंड्ससाठी. असं पॅटीस पाहिजेत आणि 2 एक्स्ट्रा. 2 नवीन मैत्री झाले. कोण आहे? मित्र आहे का मैत्रीण आहे? एक मित्र आणि एक मैत्रीण, दोन दोन झाले. नवीन न्यू ऍडमिशन आली, त्यांच्या पप्पां इथं आले जॉब करायला, तर मग त्यांना माझ्या स्कूलमध्ये ऍडमिशन दिली. अरे बाई, आता परीक्षेच्या टाइमला ऍडमिशन झाली का मग त्यांची? अगं ऍडमिशनच काय, माझे फ्रेंड्स पण झाले ते. <laughs> आमची दोस्ती झाली, पक्कीवाली दोस्ती. कालच आम्ही पक्कीवाली दोस्ती केली. आणि मी त्यांना सांगितलं मी उद्या टिफिनमध्ये पॅटीस आणणार. मम्मी दे ना मला पॅटीस करून. मी त्यांना सांगून आली की मी उद्या टिफिनमध्ये पॅटीस आणणार म्हणून. मग ते आता म्हणतील ना की तू तर सांगितलं आणले नाही, आमची पक्कीवाली दोस्ती मोडून जाईल ना. हो ते आहे ना. बरं ठीक आहे, मग मी प्रयत्न करते. अगं मम्मी, प्रयत्न नाही पाहिजे, पॅटीस पाहिजे ना ग. फक्त पॅटीस पॅटीस करून दे, फक्त पॅटीस. आणि मला 2 देशील ना तर 2 पॅटीस आणखी एक्स्ट्रा बनवशील.
हो हो हो, ठीक आहे ना. अच्छा अच्छा, हो हो, चालते ना, हो.
दे ना ग, कर ना, लाग ना तू कामाला.
ए, ओरडू नको.
पप्पाचा फोन चालू आहे, हळू बोल. देते ना करून, ठीक आहे. हो, thank you mummy. Mummy जमलं तर आणखी एखादा छोटासा बनवशील हं? ती सायली आहे ना, तिला पण देईल ना. नवीन फ्रेंड्स झाले म्हणून जुन्या फ्रेंड्सला थोडी विसरत असतात, हो ना मम्मी? <laughs> बरं देते करून मम्मी. अरे यार, मम्मीने हो म्हटलं, आता माझी पक्कीवाली दोस्ती तुटणार नाही. मी त्यांना काल सांगितलं होतं ना पॅटीस आणणार, आज मी नेणार सुद्धा. म्हणजे मी माझं प्रॉमिस पाळलं, माझी पक्कीवाली दोस्ती आता तुटणारच नाही. दादा, ए दादा, मम्मी मला टिफिन मध्ये पॅटीस करून देणार. तुला नाही, तुला भाजी पोळी.
असं कसं? तुले पॅटीस तर मले बी पॅटीस. मम्मी, मी बी पॅटीसच नेईन, मी भाजी पोळी नाही नेत. ए, ओरडू नका मग सांगितलं ना तुम्हाला, मूर्खा आकार तुम्ही फोन चालू समजत नाही का? हो ओके, हा हा, नाही नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. हो हो सर, हो चालते ना, हो हो ठीक आहे.
चल बाई, आलू उकडू का मग पटकन? ही पोरगी वेळेवर सांगते, नाही म्हटलं तर नाराज झाली असते. चल लवकर करते, झालं तरी पाहिजे.
अरे पद्मा, मी काय म्हणतो ते, मी आज लवकर जातो, टिफिन नाही दे, नको देऊ हा.
बनवते ना मी, पटकन बनवते ना टिफिन, न्या ना सोबत. लवकर म्हणजे किती वाजता चालले?
नाही नाही, टिफिन राहूच दे, मला अर्जंट काम आहे, मी जातो. तुम्ही तुमचं करा ना. आज पोरायला सोडून देजो हा, बस स्टॉपवर नेजो लेकरायले, त्याला सोडून देजो. चल मी निघतो.
अय बाई, अहो मग नाश्ता तर नाही केला घरी. मी बनवते ना पटकन काहीतरी टिफिन मध्ये घेऊन जा ना, नाही तर चहा टोस्ट देऊ का घरी खायले?
नाही नको, काहीच नाही पाहिजे आता, मला वेळ होते, मला अर्जंट जायचंय आज. ए आवरा पटापट, मम्मी नेऊन देते आज हा. आणि व्यवस्थित जायचं शाळेत, अभ्यास करायचा. तिकडून येताना मम्मी चीन घ्यायले, तिकडे येताना घ्यायला जाशील का यांना?
ओके पप्पा. पप्पा आज मी टिफिन मध्ये काय ग पॅटीस नेणार आहे, पॅटीस.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, जा जा, आवरा पटापट. बाय बेटा. ए लावून घे बेटा दरवाजा.
ओके पप्पा, बाय. लयच घाई घाई गेले.
मम्मी काय व काय म्हणता? मम्मी हे काय म्हणत? हां काय म्हणे, आलाय का तो घरी? नाही ना, आले नाही. ते म्हणत येतो म्हणत, मी तयारी करून ठेव, दवाखान्यात जाऊ म्हणत. मग जातो मग मी त्याच्यासोबत. येतो म्हणे का तो मग? बरं मग त्याच्या संग जाय, काय करा लागते. तो येत असेल तर मग जा ना त्याच्या संग, फार सुद्धा. हो ते म्हणत येतो म्हणत, मी तयारी करून ठेव म्हणत, जाऊ म्हणत मग. आणि जातो आम्ही दोघं जण. चालते ना मग, जा ना तू, आवर ना तुम्हाला. हा तो आला की मग अजून घाई करीन. मग डॉक्टरांना फोन लावतो म्हणा, नाही तर डॉक्टरीन चालली गेली जाईन काही. मग मागच्यासारखं मागच्या बारीनं आपण जाऊन बसलो आणि डॉक्टरीनच नव्हती. फोन करून म्हणेन ते त्यात सिस्टरीन म्हणे फोन करून ये जा, तर मग फोन करून लावून देतो एक. हा की आहेत किती वाजेला हाय डॉक्टरीन बाई, काय आहे कसं आहे. हा मग जाता येते बरोबर. आणि त्याला सांगून दे तितके तितके टाईमात ये म्हणून. हो लावता ते ना फोन, हो असतातच ना डॉक्टर. ते त्यावेळेस ते डिलिव्हरीसाठीच गेलत्या ना, म्हणजे तिथंच होत्या त्या, गेल्या नव्हत्या, पण डिलिव्हरी चालू होती म्हणून आपल्याला बसावं लागलं. हो ना हो ना, काय पण ते फालतू मग टाइमपास झाला ना. बरं जाय मग फार सुद्धा. आणि बाय लय रात्र नका करू काय, दवाखाना झाला की सारखं सिद्ध घरी, नाही तर असा इकडे तिकडे हिंडात. आ काही आणा गिण्याचं असलं तर आणू नको. अबस त्याला सकाळी चिठ्ठी लिहून दे, तो आणते मग त्याच्या हिशोबानं. तू काही हिंडत बसू नको.
मम्मी ना आधीच सांगून देतात. आता काही काही दवाखान्यातून घरीच येत असतात का सरळ? म्हटलं काही येतो जरासं फेरफटका मारून, किती दिवस झाले गेलीच नाही मी याच्यासोबत कुठं फिरायले. घेतलं असतं काही थोडंफार सामान छोट्या बेबीसाठी. आधी मस्त घेऊन ठेवलं तर बरं होते, सोपं पडते ना. छोटासा टावेल, छोटासं हे काही स्वेटर असं काही घेऊन ठेवलं असतं शॉपिंग मस्त. आई ना मम्मी ना मम्मी काय वा काय व टमी टमी करत राहतो निरा. सांग काय म्हणणं आहे तुला? आवर ना बरोबर. तो अजून आला की मग नांदा लावीन, बोलीन म्हणीन मी तुला सांगलं तयारी करून ठेवून तो केलं नाही. अशी तर आता काही या ड्रेसवर दुसरा ड्रेस घाल ना, हळणी गिळणी राहायची त्याच्यावर. हा या का सुटर ने जो थंडी आहे, स्वेटर ने कानाले बांधून ने. गाडीत लय थंडी वाजते न तशी मग तुम्हाला आता 4-5 तर वाजतीनच. हा मग 4 वाजले तर मग तिकडून येतात थंडीगार हवा असते. स्वेटर ने कानाले पिणे, ते मोठी हळणी आहे ना काय म्हणतो त्याला ते घेजो असं गुंडाळून घ्यायला बरं राहते. असं पोटावून टाकून घ्या, लोक पाहतात, फालतू लोक नजर लावतात. घरात काही नाही पण दारात निघाले की असं हळणी घ्या पोटावणी घ्या. मग चालली तशीच भोबाण्यासारखी. ते काय आता कसारवाला तोही बांगडी घालतो, एक बांगडी हातात घालत नाही तरी चालली त्याच्याजवळ तशीच, अंगावर ओढणी नाही काही नाही. तुला कळत नाही तेवढं. मम्मी आईसाठी घेतल्या ना बांगड्या. असं बाईसाठी घेतल्या काय? मी म्हटलं तू तर काही बांगडी घालत नाहीस, फक्त इकत घेत आणि ठेवून देत. ते खोके भरून ठेवले अलमारीत. हा बांगड्याची हातात एक बांगडी नसते तोल्या. <laughs> घाली ना मम्मी, साडी घातली की घालत नसतो का बांगडी? मी साडी घातली की घालते ना, ड्रेसवरती काही चांगल्या नाही दिसत त्या, म्हणून घालत नाही. बरं मम्मी मी काय म्हटलं, दवाखाना जर लवकर झाला तर थोडंसं आम्ही काही सामान घेऊन येऊ. कोणतं सामान आणावं लागते मम्मी? आता बाळासाठी नॅपकिन, टॉवेल, स्वेटर, मोचे, 2 ड्रेस आणीन छान सॉफ्टवाले. आ आणि असं काही चिल्लर चिल्लर सामान आणीन, त्याचे छोटे छोटे मोचे, हा ते हातात बांधायचं ते आणीन. म्हटलं थोडीफार शॉपिंग करील ना बाळाची. मेड झाली का? हा नये नसतात आणत आणि आंधी नसतात शॉपिंग गिपिंग करत. आंधी काही सामान गिमान घेत नसतात, कपडे लागते काहीच नसतात घेतल्या करायचे आंधी. का डोकं नाही का हो तुले काही? आंधी नसतात घेत ते, मग 1.25 महिन्यात झाल्यावर घेत असतात त्याले नय. अन त्यातून नाही तर ते आपला आनंदाचे खुशीचे कपडे आहेत ना ठेवे, तेच घालायचे पहिले. लेकराले नवं घाल नाही माय बाई.
आधीच कपडे कसे आण तुला माहिती आहे का पोरग होते का पोरगी होते तर. मम्मी आता तसेच भेटतात ना, म्हणजे जसं असा ड्रेस भेटतात ना की जे पोरगी घालू शकते पोरगी घालू शकते. आणि नवे कपडे काऊन नाही घालू? आनंदान खुशीतले कोणते आपण जुने कोणाचे आणले ते मागून खुश नवीनच तर घेतले होते त्याले. अव आता त्याच्यापेक्षा मोठं घरात नव्हतं कोणी म्हणून ते बी कोरं घालू दिलं काय, घरी आणले धुतले कपडे मग लेकराले घातले. वो रे आपले कोरे घालू नाही. अव आता तेले कोणाचे भेटले नाहीत म्हणून आता जवळचे आयचे मागून घेतात लेकराले पहिल्यांदा कपडे घालायले. मग आता तेले कोणाचे कपडे घेतील घ्या म्हणून तेले मग तरी कोरे घालू दिले का? म्या घरी आणल्यावर धुतले ते कपडे मग घालायला लावले लेकराले, कोरे नाहीत घालू दिले. आता आहेत ना आनंदाचे आहेत, खुशीचे आहेत, वाकया आहेत, त्याच्यानं काही टेन्शन नाही तो लेकराचं. त्याच्या वागती तरी सारं परत बसा लागलं माय बाई, वाकया गोदड्यापासून शिवा लागलं मले. तर या बारीनं काही घेणं नाही, या बारीनं हाय समजा ते. ते आता उन्हात टाकलं ना आजच, ऊन ऊन दिलं चांगलं त्याले. आणि सकाळी लागे डबल एकदा धुतो आणि डबल एकदा उन्हात टाकतो, म्हणजे मग लेकरू झाल्या झाल्या वापरायले बरं आपल्याले. आणशील नाही तर नवीन कपडे तुला तर काही डोकसच नाही, आणू नाही. हं आणू नाही माय बाई. मम्मी ना कोणत्या काळात राहतात काय माहीत, आणूच नाही देत आता. त्याच्यापेक्षा न सांगता आणले असते ना तर थोडेसे बोलले असते आणि धुतले असते कपडे आणि मग घालायला भेटले असते बाळाला. मी पण मूर्खच, कशालाच सांगितलं. आता आणली की आता तर शिल्लक बोलणे भेटतील, म्हणतील मी नाही म्हटल्यावर ना आणले, तसेच आणायला पुरले असते. जाऊ दे. का बाई काय झालं? आ काय नाही नाही अति कोणा सकाळच्या उभे हा मी पाहून राहिली अंदरून. म्हटलं बाई बाई काय म्हणलं कोणी दिस म्हणजे कोणा संग बोलून राहिला का, तर म्हणलं कोणी तर नाही म्हणलं माय, आणि काहून उभे हा म्हणून आली विचारायला. तशाच राहिला का? नाही नाही म्हणजे तर उभी तर तशीच राहिली म्हणा, पण हे रश्मी आलीच नाही अजून. म्हटलं वाट पाहू राहिली ती, गाडीचा आवाज आला तसा मला, गाडी थांबली दारात, पण गाडी पुढे गेली वाटते. म्हणून म्हटलं बाई गाडी थांबली गाडी थांबली आली नाही, कोणाची असेल मग दुसऱ्याची गाडी नाही, तिचीच वाट पाहू राहिली ती मी. हा कोणाची अशी आता गावात लय झाल्या गाड्या, आता का गाडीची नवई राहिली माझ्या गावात, कोणाची असेल दुसऱ्याची. आता हे नंबर गिंबर नसेल लागला काही, काय सांगा. ते म्हणलं होतं माय डॉक्टरने फोन लावून द्याजो, म्हणजे मग हो ते नंबरही लागला जाते जसा. दवाखाना झाला नसेल, नाही तर मंदिरा गिंदिरात गेले असतील कुठे. तशी काय तिला घरी यायला होते का लवकर? नाही ना पहा ना झाकट पडत आली, या लागत होता आता उगाच रातचं. आता लोक राहते का लागे डॉक्टरीन, इतका वाखोड राहते का? नाही नाही इतका वाखोड राहते का डॉक्टरीन? डॉक्टरींचे काय 4:30 का 5 वाजे लोक असती काहीतरी, दुपारी येते 1 वाजता आणि 5 वाजता ते असतं काहीतरी आहे बाई. हे दवाखाना झाल्यावर कुठे गेलेच असतील.
मला काय म्हणे म्हणे कपडे आणतो म्हणे लेकराले. मी म्हणलं का मॅड झाली काय, आणतो सत का बाई. बरं झालं तिनं गोट काढली, नाही तर घेऊन येत होती. साजरा आहे का असं नवे कपडे एकदम आणणं, अजून झालं नाही काय नाही कपडे आणणं. काय करतात आजकालच्या पोरी या, होय रे होय. <laughs> अहो मम्मी ते आजकाल काही नाही, आजकाल आणतात उलट सगळं शॉपिंग करतात. लेकरू जन्माला याच्या पहिले सगळं ठरते, त्याच्या नावापासून त्याचे कपडे त्याचं सगळं सगळं. हा मग लेकरू जन्माला आल्यावर काय काम आहे मग दुसरं काही नाही रा. आधीच माहित होती येले तपासत असतील. नाही हो मम्मी नाही चालत बापा, काय त्यानं गुन्हा आहे तो. अंदाज असंच पोरीचंही नाव ठरवतात आणि पोराचंही ठरवतात. पोरगी झाली तर हे ठेवू, पण पोरग झालं तर ते ठेवू असं. आणि कपडे तर आजकाल सगळे सारखेच भेटतात ना मम्मी, लहान लेकराला काय सारखेच कपडे घालतात. काही मला नाही पटत असं नसते माय बाई. का बाई बरं आपल्या बाबतीत लेकराला सव्वा महिना नवा कपडा अंगाला तरी लावत काय? हा आणि ती नवा कपडा कोरा घालत का धुतल्याशिवाय? हा हे तर काही आहे. हो अवाय मोहिनी बारशाच्या दिवशी नवा ना घालत असं होतं. आता तर माझ्या बारशाच्या दिवशी सरच नवं असते. पहिले हो बारशाच्या दिवशी नवं नाही, सव्वा महिना झाल्यावरच त्या लेकराला नवा कपडा भेटीन आणि ती घरी येऊन धुवा वाळवा आणि मग घाला असं होतं. <laughs> आता तर माझ्या दवाखान्यातच नाही नाही घालतात. आणि काय कोणी घेती पहिले माय बाई सव्वा महिना व्हायला लागतो बाप बाप ना घे लेकराचा, दुसरा माणूस तर दूरच दूर. आज आता माणसं घेणं हं सावली ना पडे त्या बायाची. मग आजकाल काय आहे व माय दवाखान्यात डिलिव्हरी होते न काय आहे झाल्या झाल्या ते नर्स लेकरू बापाच्याच हातात देते. काय राहिला बाटोळा आणि काय राहिलं कायचं काय. <laughs> आता लय मागच्या काळात गेल्या तुम्ही दोघी नी बाई. हं? <laughs> या वापस या. <laughs> अव्वा आई तसं काही नसते ते, ते जुन्या काळातले लोक काही होते, असं काही असते का कुठं? हं त्याचा बाप नाही घेईन तर कोण घेईन? मग बापाला किती हरीक असते लेकराचा. <laughs> काही नाही रा, तसं काही नसते. चला येतात ते, येत असतील मस्त फिरत फिरत. बरं आपण जेवता का थांबता मग? नाही वा तू जेव ना, लेकरांनी जिला तर तू घे जेवून. मोहिनी तू घे जेवून, मी थांबतो. येऊ दे ना तिले, आलीच नाही अजून. तिला तरी म्हणलं होतं बरं दवाखाना झाला झाला वापस ये बाई लवकर, काय हिंडत बसू नको. अजून हिवाची कशी घरात वाटत नाही, पण बाहेर हिव वाजते ना थंडीचं, मग बातच बिमार गिमार पडली तर. हिचा तर मला भेव हाय की काही खाऊनच येते आणि खाल्लं की तिचं पोट दुखते. काय करा बाई या रश्मीचं, ऐकणार नाहीस ना. आणि तो तर काही म्हणतच नाही तिले. तिनं जर म्हणलं अति गाडी उभी करायची तर ती करतेस तो. आणि या चटोरीला खाल्ल्याशिवाय काही दिसत नाही. हाय तर भल्ला जीव आहे या रश्मीचा.
काय झालं?
अमाय भाऊ कधी आले ध्यानही नाही. अव काही नाही, रश्मी आणि रवी दवाखान्यात जायला आहेत, आलेच नाहीत अजून. हा राजकुमार श्याम संघ आहे वाटते.
हो शा म्हणतो जायला. ते जीवन येतात बाई. सुनबाई सांगतो बरं पाय माझा नाही नाही श्यामनं म्हटलं होतं मला घरी सांगजा, बोललो मी. ते काही खायला गेले का जेवायला गेले काय माहित. तो म्हणे संध्याकाळी स्वयंपाक नका करायला लावू आमचा. मगच सांगलं मला त्यानं, मीच घ्यात बोललो.
हो का? मग जाऊ द्या, मग मी जेवायची वाट पाहू राहिली त्याची. मम्मी मग मी जेवण करून घेते. हो जेव तू. पप्पा तुम्ही जेवता का वाढू का? तू जेव, तेले वाढतो मी. लेकरं निजेल आहेत शांततेत, तू तू जेवून घे, तेले वाढतो मी.
नाही मला नको वाढू सध्या, मला काही भूकही नाही आज. काय केलं?
ओ my, भूक कोण नाही, 8 वाजत आले ना, गोळी घ्यायला लागते मग.
ते आधी रामदास भाऊ भेटले, अन चला घरी चला घरी. पोरगा आलं त्याचं, पोरग त्याचं तिकडे असते ना ते. तर आलं तर चला. मग ते बाईनं चहाच ठेवला, मग चहा घेतला, तरी भूक मोड झाली आता.